B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur शहरातील पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याकडं शासकीय यंत्रणांचं अक्षम्य दुर्लक्ष होतंय. त्यातून नदी प्रदूषणाची समस्या गंभीर बनत चालली आहे. यासंबंधी आज प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते आणि शासकीय अधिकाऱ्यांनी जयंती नाल्यासह विविध ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी थातुरमातुर उत्तरं देऊन वेळ निभावून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. अखेर पंचगंगेत मिसळणारं जयंती नाल्याचं दूषित पाणी रोखण्याकडं महापालिकेचं दुर्लक्ष झाल्याचा आणि नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा वापर वाढल्यानं जयंती नाला कायम ओव्हरफ्लो होत असल्याचा निष्कर्ष प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी काढला.
Kolhapur ची जीवनदायिनी म्हणून ओळख असणाऱ्या पंचगंगा नदीला प्रदूषणाचा विळखा कायमपणे पडलेला असतो. नदीपात्रात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जलपर्णी निर्माण झाली आहे. तसंच दूषित पाण्यामुळे नदीतील मासे मृत होण्याच्या घटनाही घडतायत. एकट्या Kolhapur शहरातील जयंती नाल्यासह 12 नाल्यांचं दूषित पाणी पंचगंगा नदीत मिसळत आहे. याचबरोबर साखर कारखाने, उद्योगधंदे यांचं दूषित पाणी पंचगंगा नदी प्रदूषणाला हातभार लावत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी विभागीय आयुक्त स्तरावर स्वतंत्र समिती नेमण्यात आली आहे. मात्र या समितीचं कामकाज आणि त्यांनी सुचवलेल्या उपाययोजना गेली 10 वर्ष कागदावरच राहिल्या आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी पुन्हा न्यायालयीन प्रक्रिया सुरू केली आहे. त्यातून आज Kolhapur महापालिका, प्रदूषण नियंत्रण मंडळ, प्रांताधिकारी यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांसमवेत पंचगंगा नदी प्रदूषित होण्याला कारणीभूत असलेल्या नाल्यांचा पाहणी दौरा झाला. यामध्ये जयंती नाला, दुधाळी, STP plant यासह विविध ठिकाणची पाहणी करण्यात आली. जयंती नाल्यात आजही लाखो टन प्लास्टिकचा कचरा आढळून आला. आजच्या पाहणीचा अहवाल उच्च न्यायालयात सादर करणार असल्याचं देसाई यांनी सांगितलं.
27 टन हे प्लॅस्टिक कुठून ना कोण टाकतंय, तर ही महानगरपालिकेचेच कर्मचारी या नाल्यामध्ये कचरा टाकतायत आणि हे सर्व पंचगंगामध्ये मिसळतंय. ही वस्तुस्थिती आहे. आज याबाबतचा काल आजचा अहवाल हा आम्ही पंचनाम्यातनं रेकॉर्डवर घेऊ आणि ह्याबाबतचं सगळं मान्य उच्च न्यायालय यांच्यासमोर वस्तुस्थितीचा हा पंचनामा आम्ही समोर आणू आणि त्या पुढे काय न्यायालय न्याय देतं हे आपणाला सांगू.
Kolhapur महापालिका कार्यक्षेत्रात दररोज सुमारे 148 दशलक्ष लिटर सांडपाणी तयार होतं. त्यापैकी केवळ 106 दशलक्ष लिटर सांडपाण्यावर महापालिकेकडून प्रक्रिया केली जाते. उर्वरित 42 दशलक्ष लिटर सांडपाणी विना प्रक्रिया पंचगंगा नदीत मिसळत असल्याचंही या पाहणीतून सिद्ध झालंय. प्रदूषण नियंत्रण मंडळानं आतापर्यंत महापालिकेवर पंचगंगा नदी प्रदूषण प्रश्नी विविध प्रकारची कारवाई केली आहे. त्यामध्ये महापालिकेचा वीज पुरवठा खंडित करणं, कारणे दाखवा नोटीस बजावणं बँक गॅरंटी जप्त करणं या कारवायांचा समावेश आहे. तसंच पालक सचिवांना वारंवार आदेश देऊनही नदी प्रदूषण रोखण्यासाठी महापालिकेनं कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही, असा आरोप प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी अंकुश पाटील यांनी केला.
नाही, आता पुढच्या कारवाई म्हणजे आपल्या कोर्टात पण आपले हे केसेस चालू आहेत. त्याच अनुषंगानं जे आता काय आपण म्हणजे आलेलो आहे व्हिजिट, ते कारण कोर्टानं दिलेले निर्देश वगैरे जे आहेत की त्यांनी नाले अडवून त्याचं ट्रीटमेंट वगैरे करणं, तर ट्रीटमेंटचे 76 MLD, पुढे 17 MLD आणि 4 MLDचा नव्यानं चालू झालेलं आहे. हे अशा प्रकारे चालू आहे. अजून पुढच्या ह्याच्यात 6 MLD त्याच्यामध्ये आपल्या दुधाळीला वगैरे आहे, तर ते आणि अजून त्यांना करणं अपेक्षित आहे. कारण कसं आहे, पाण्याचा वापर वाढलेला आहे. पूर्वीचा पाण्याचा वापर आता राहिलेला नाही, तर आता पाणी वाढत चाललेलं आहे आणि ट्रीटमेंट कमी पडत आहे.
वळीव पावसानं जयंती नाला ओव्हरफ्लो झालाय, नागरिकांकडून पाण्याचा वापर वाढलाय, असंही पाटील यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडला. एकूणच पंचगंगा नदी प्रदूषणाच्या समस्येला महापालिकेचं दुर्लक्ष कारणीभूत ठरल्याचा निष्कर्ष प्रदूषण नियंत्रण मंडळानं काढलाय. या पाहणीत महापालिका उपायुक्त पंडित पाटील, नायब तहसीलदार भालचंद्र यादव सहभागी झाले होते.